नमस्कार. आपला विषय थांबणार नाहीये. मराठा आरक्षण आंदोलन, मनोज जरांगे. मनोज जरांगे बोलायला उठले, जसं तुम्ही मला म्हणता ना, काय कुलकर्णी दुसरा कुठला विषय सापडत नाही का बोलायला, मनोज जरांगेशिवाय दुसरं काहीच सापडत नाही का? जसं मला तुम्ही बोलता ना तसं आणखी एका व्यक्तीला बोलणं आवश्यक आहे, ते म्हणजे मनोज जरांगेच. त्यांनी तोंड उघडलं की देवेंद्र, बंद करताना फडणवीस, त्याच्या आईला, त्याच्या मायला, त्याच्या बायकोला, त्याच्या बहिणीला, एवढ्या सगळ्याशिवाय ते बोलूच शकत नाहीत. आणि पुन्हा विचारलं असं का बोलले, तर मी बोललोच नव्हतो, बोललो असेल तर माफी मागतो, दे म्हणावं आरक्षण. म्हणजे तुम्हाला हवं असलेलं आरक्षण तो देत नसेल तर तुम्ही त्याची आयमाय काढणार काय आहे? हे आमदार खासदार सुद्धा त्या भयानं जात आहेत ज्या भयामध्ये त्यांना असं वाटतंय की आपल्या घरावर हल्ला होईल. म्हणजे प्रकाश सोळंकेच्या घरात त्या बेडवर कचकान भला मोठा दगड घातला होता. प्रकाश सोळंकेच्या मनात भीती ती आहे. ते संदीप क्षीरसागर त्यांचा बंगला आणि बंगल्याखालच्या गाड्या ढणाढणा जाळून टाकल्या होत्या. संदीप क्षीरसागरच्या मनात भीती ती आहे. जाळावं असं आमच्याकडे काही नाही आहे, त्यामुळे त्याची भीती वाटायचं कारण नाही. आणि खरं बोलण्यामुळं आपल्याला जाळ लागणार असेल ना तर हरकत नाही. उगी कुणीतरी मारणार आहे आणि कुणीतरी बडवणार आहे म्हणून खोट्याला खरं म्हणायचं ही प्रवृत्ती बरीच नाही. आता मनोज जरांगेंचे समर्थक मला शिव्या देतील त्या आता पुढच्या सगळ्या जो विषय मांडणार आहे त्या विषयावर. त्याच्या आधी तुम्ही ज्यांना शिव्या देणार नाहीत किंवा प्रातस्मरणीय करून ठेवलंय त्या उद्धव ठाकरेच्या सहकारी सुषमा अंधारे मराठा आरक्षणाच्या विषयी काय बोलत होत्या जरा ऐका.
मराठा आरक्षणाच्या संबंधाने आपण सहज समजून घ्या की बघा, एक गोपीनाथ मुंडे एकच वंजाऱ्याचा आमदार होता, एकच, तो एकच आमदार होता, तरी सुद्धा त्यांनी ओपन मधले वंजारी ओबीसीत आणले आणि ओबीसीतले वंजारी एनटीत आणले. मराठ्यांचे किती प्रतिनिधी होते? अरे सगळ्यात जास्त महाराष्ट्रात मुख्यमंत्री कुणाचे झाले? मराठ्यांचे. उपमुख्यमंत्री मराठ्यांचे, आमदार मराठ्यांचे, खासदार मराठ्यांचे, साखर कारखाने कुणाचे? मराठ्यांचे, दूध डेअरी कुणाची? मराठ्यांची, ऑइल मिल कुणाची? मराठ्यांची, पेपर मिल कुणाची? मराठ्यांची, बागायत समिती कुणाच्या? मराठ्यांच्या, शाळा कॉलेजेस कुणाचे? मराठ्यांचे, जिल्हा परिषदा कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या, पंचायत समित्या कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या, ग्रामपंचायती कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या, महापालिका कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या. मग आरक्षण कुणाला मागताय? का नाटक चाललंय आरक्षणाचं? अरे जर सत्तेतच तुम्ही आहात तर कुणाला आरक्षण मागताय तुम्ही?
आम्ही काय डोक्याला गोड तेल लावलंय का? का धोत्रावर इन करतोय? कळत नाहीये का काय चाललंय ते? काय काय चाललं?
ऐकलं ना? म्हणजे सुषमा अंधारे बोलतात हा रेफरन्स मी आधी दिलाय, म्हणजे खरं तर मी नंतर बोलणार होतो. म्हणजे आता ज्या शिव्या मला बसणार आहेत त्या शिव्या सुषमा अंधारेंच्याकडे सुद्धा डायव्हर्ट करा, सगळ्यात सोपं काम. म्हणजे त्यांनी मांडलंय, आता मी तुम्हाला वस्तुस्थिती मांडून दाखवतो. हे उठ सूट उठ सूट देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालतात. त्या देवेंद्र फडणवीसांच्या जातीचं एवढं वाईट आहे ना की ते आपल्या माणसाच्या मागं उभं सुद्धा राहत नाहीत. म्हणजे कशाला फडणवीसांनी या भानगडीत पडावं, कशाला काय करावं, ते जरांगेंची जात तरी त्यांच्या मागे उभी आहे, फडणवीसांची बायको सुद्धा नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. जात सोडून द्या, बायको सुद्धा नीट उभं राहत नाही, तेही त्यांच्यासमोर समस्या उभी करते, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. मला एवढंच सांगायचं आहे फडणवीसांच्या जातीला की बघा जरा आदर्श घ्या, रोज आपल्या माणसाला शिव्या घालणाऱ्या माणसाचा किमान शिव्या तरी चुकीच्या आहेत असं म्हणण्याचं धाडस ठेवा, तर ते टिकेल. नाहीतर पुन्हा ना तुमच्या जातीतून कोणी असा चांगलं काम करणारा उभारणारच नाही. लोक मला सुद्धा फोन करतात, जरा जपून बाबा. अरे जपून म्हणून नका रे, कारण पुन्हा तुमच्या घरात घुसून तुम्हाला कोणी शिव्या देईल, तुम्हाला कोणी मारेल, तीन मिनिटात संपवू म्हणेल, तेव्हा बोलायला सुद्धा धाडस वाटणार नाही. पोरीबाळींच्या वरती बोलेल ना तेव्हा धाडस उरणार नाही. आपल्या माणसातल्या बोलणाऱ्या माणसांना तुम्ही जर गप्प बसायला, जपून करायला आणि चुकीचं आहे म्हणायला सुरुवात कराल ना तर अवघड होईल. तेढा है पर मेरा है ही भावना लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नाही करणार ते तरीही मी सांगतोय, शिव्या खायची शक्यता असूनही सांगतोय. महाराष्ट्रामध्ये किती मुख्यमंत्री झाले हो? महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांची यादी काढा, मी तुम्हाला एक यादी वाचून दाखवतोय. मराठ्यांना आरक्षण देत नाही म्हणून शिव्या खाणारा एकटा देवेंद्र फडणवीस. जरा यादी बघा, एक एक नाव बघा. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण मराठा समाजाचे होते. पी के सावंत मराठा समाजाचे होते. शंकरराव चव्हाण नांदेडचे दोन वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, झाले तीन. वसंतदादा पाटील चार वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले सांगलीचे, हे नांदेडचे हे सांगलीचे, चार वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत मराठा समाजाचे. शरद पवार यांच्याविषयी काय बोलावं, चार वेळेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालंय. हे स्वतः तोंडाने सांगतात की मी चार वेळेला झालोय, असं एकदा दोनदा नाही, चार वेळेला झालोय. हे सुद्धा बारामतीचे मराठा समाजाचे, आज जाणता राजा हे बिरुद लावून मिरवतात. यांनी काय केलंय? बाबासाहेब भोसले मराठा समाजाचे, शिवाजीराव पाटील निलंगेकर लातूर निलंगा मराठा समाजाचे, नारायण राणे आता भाजपात आहेत, शिवसेनेकडून मुख्यमंत्री झाले होते, काँग्रेसमध्ये गेले होते मराठा समाजाचे. विलासराव देशमुख दोन वेळेला मुख्यमंत्री झाले, तेही मराठा समाजाचे, लातूरचे. अशोकराव चव्हाण पुन्हा नांदेड, बाप लेक दोन्ही मुख्यमंत्री, दोन वेळेला अशोकराव मुख्यमंत्री झाले, तेही मराठा समाजाचे. पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, कराडचे, तेही मराठा समाजाचे. एकनाथ शिंदे दरे ठाणे दोन्हीकडचे, तेही मराठा समाजाचे. बारा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत, बारा. आणि या बारा मुख्यमंत्र्यांच्या मध्ये जवळपास शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, विलासराव देशमुख आणि अशोक चव्हाण या प्रत्येकांना अनेक वेळेला मुख्यमंत्री होण्याची संधी मिळालेली आहे. या बारा मुख्यमंत्र्यांचा कार्यकाल काढला तर सर्वाधिक वेळेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मराठा समाजाच्या माणसाला मिळालेलं आहे. या मराठा मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयामध्ये काय काम केलं होतं? उलट शरद पवारांनी तर जी आर काढून मराठा समाजाला मिळणाऱ्या आरक्षणाची शक्यताच संपवून टाकली होती. विलासराव देशमुखांनी जातीगत आरक्षण देण्यापेक्षा आर्थिक निकषावर आरक्षण दिलं जावं ही भूमिका मांडलेली होती. म्हणजे मराठा समाजाचे मुख्यमंत्री मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीची सकारात्मक भूमिका घेत नाहीत. आणि देवेंद्र फडणवीस मागचे पाच वर्ष आणि आत्ताचे काय जे झालेत ते असे सहा महिने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर येतात आणि काय काय करतात? मराठा समाजाला दोन वेळेला आरक्षण देतात, ते हायकोर्टात टिकून दाखवतात, सुप्रीम कोर्टात घालवतात ते उद्धव ठाकरे, शरद पवारांच्या नेतृत्वातलं सरकार. आणि तरीही फडणवीस शिव्या खाणार, तरीही फडणवीस शिव्या खाणार, तरीही त्याची आयमाय निघणार, तरीही त्याची बायको निघणार. कारण काय माहित आहे? तो उलट उत्तर देणार नाही याची खात्री आहे, त्याच्या बाजूनं कोणी भांडायला येणार नाही याची खात्री आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी काय दिलं आहे याचा विचार मराठा समाजाच्या नेत्यांनी केलेला आहे आणि त्यांनी आपल्या भूमिका मांडलेल्या पण आहेत. हे अगदी बिनदिक्कतपणे मला खरं तर आनंद वाटतो की उदयनराजे भोसले यांनी हा विषय अगदी स्पष्टपणे बोललेला आहे. म्हणजे दोन वेळा ते बोलले, तुमचं आडनाव भोसले असायला पाहिजे होतं हे बोललेत आणि देवेंद्र फडणवीसांनी दिलं हे सांगितलंय. जरा ऐका ते.
आज सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला जे जो समाजी समाजासाठी त्याचं चळवळीने चोवीस तास काम करतो त्याला ह्या पक्षात संधी मिळते. हे आपल्याला ज्वलंत उदाहरण मोदीजी आहे आणि देवेंद्र.
आहेत का नाही? मी देवेंद्रांना सांगितलं, त्यामुळं म्हणलं तुमचं एकच आहे, देवेंद्र भोसले, देवेंद्र पाटील, शिंदे, महाडिक असं असतं तर काय तुम्ही म्हणजे तेवढं एकच सेटबॅक, आणि तो सेटबॅक नाही. सगळे तुमचे गुण संपन्न, सर्व गुण संपन्न आहात तुम्ही, पण हे जे एवढे वर्ष जे रुजवलं गेलं, जे जातीचं राजकारण केलं खऱ्या अर्थानं, तुम्ही काळजी करू नका. म्हणलं तुम्ही आणि मीच उदय फडणवीस आणि तुम्ही देवेंद्र राजे भोसले ते लक्षात घ्या. हे जे सांगणार आहेत ना, तो मराठा समाजातला
प्रत्येक जण सांगा बोलायचं की मराठा आरक्षण, हा मराठी असून तुम्ही काय केलं आरक्षणासाठी? नुसतं नावाला लावा पाटील आणि हे जाधव, महाडिक, हे ते शिर्के, भोसले, काय केलं काय? देवेंद्रांनी मराठा नसताना त्यांनी जेवढं केलं फडणवीस, आणि त्यालाच तुम्ही सांगता की ते मराठा नाही, किती जातीवाद.
बस जरांगेंना एवढंच सांगायचं आहे की त्याची आयमाय काढण्याआधी आपल्या बारा वीरांनी काय केलं आहे याचा विचार नक्की करावा आणि मग फडणवीसांची आयमाय काढावी. हां, उत्तर देताना असं नका देऊ की गोड फळ देणाऱ्या झाडालाच दगडं मारायची असतात. झाडाला दगडं मारणं ठीक आहे, पण त्याच्या मुळा उखडून काढायचे उद्योग, त्याची आई काढायचे उद्योग, त्याची बायको काढायचे उद्योग मात्र करू नका. एवढंच. नमस्कार.